राम राम मंडळी, कशा आहात? आपण आता येईल गणपतीनं डेकोरेशन पावाले. इथे तुम्ही डेकोरेशन पाहिजे एकदम चकित होई जाशात की इथलं डेकोरेशन म्हणजे एकदम भारी शे. इथे ना भव्य आनंद मेळा शे आणि इथे वामन अवतारनी कहाणी दकाडणार शेतस. तर तुमले मी ती आता कहाणी दकाडसो, पण त्यांना आधी आपण या बाहेर जे लायल शेतस दशावतार या पायी होत एकदा हे तुमले मी सगळं दखाड देस पटपट हे आपण पायी घेत. आणि इथून आपली एंट्री मारायची. इथे आता कारंजा बिरांजा पण मग तुमले थोडंसं पुढेपर्यंत मी ते दखाड देस. तर ते नेमकं काय शे काय नाही सगळं अवतार लायल शेतस. कारण आजकाल ना पोरायला शेत ना भगवान विष्णूंना किती अवतार काय काहीच माहीत नाही शेत. त्यापैकीच आपण आज एक अवतारनी माहिती घेणार शेतस आणि इथे ती माहिती दाखवणार शेतस. आपली फक्त पावांची, बाकी काही करणार नाही शेत, कारण आपण अशी वेगवेगळी माहिती घेवाले आजकाल आपले वेळच राहणार नाही. म्हणून ह्या ज्या काही उत्सव येत असतात उत्सव म्हणजे हे करेल रास, हे खूप छान रास आणि इथे पावायला येवायला पाहिजे. कारण गणपती बाप्पा तर रासच रास, पण त्यांना बरोबर त्याचे त्यांना म्हणजे दखाडेल रास ते खूप महत्त्वाची माहिती रास. कारण आजकाल ना तरुण पोरं असले ते माहितीच नाही शे नेमकं. तर तुमले मी आता हे सगळं आजूबाजूला दखाड देस आणि आता आपण लगेच वामन अवतारने जी कहाणी शे ती तुम्ही दखाडसो. बा इथे यात्राविषयी आपण यानंतर यात्रा फिरायला जाऊ, पण त्यांना आधी इथे भव्य पौराणिक देखावा असे वामन अवतारना, तर तो तुमले मी आता दखाडस आणि तो तुम्ही व्यवस्थित पहा, तर एकदम व्यवस्थित दखाडेल शे त्यांना मग. आणि जास्त दखाडणार त्याचं खूप खूप आभार, कारण हे जे ना जनजागृती विरेने लोकांसली माहिती विरेने नेमकं काय होईल शे आणि ही माहिती पाहिजे. चला तर आपण आता पाहूया.
उधळणाऱ्या तेजफुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेश उत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान सर्व मित्र परिवार तसंच श्री सागर देशमुख व सौ पूजा सागर देशमुख उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
स्टोरी अजून चालू नाही झाली का? चालू राहू दे.
समाज प्रबोधन, हिंदू जनमानसात जनजागृती, ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक आणि राष्ट्रभक्ती अशा विविध विषयांवरील भव्य देखाव्यांची उज्ज्वल परंपरा असणाऱ्या आमच्या मंडळाने यंदाच्या वर्षात सादर केलेला भव्य पौराणिक देखावा
वामन अवतार.
विरोचन राजाचा पुत्र आणि हिरण्यकश्यपूचा पणतू बळी हा अतिपराक्रमी दैत्यराज. त्या काळी असुर, दैत्य, दानव, राक्षस यांनी बळीला आपला पुढारी बनवून देवांशी अनेक वर्ष युद्ध केलं. देवांनीही इंद्राला प्रधानपद देऊन बळीचा युद्धात पराजय केला.
बळीने भृगु ऋषींना आचार्यपद देऊन त्यांच्या सहाय्याने संपूर्ण पृथ्वी, स्वर्गलोक आणि पाताळ यावर आपले राज्य प्रस्थापित केले. तो तिन्ही लोकांचा चक्रवर्ती झाला. त्याने नव्याण्णव अश्वमेध करून शंभरावा अश्वमेध करण्यास प्रारंभ केला.
ॐ अग्नेय स्वाहा, यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा. ॐ शांती शांती शांती.
त्याचवेळी पृथ्वीच्या रक्षणासाठी देवमाता अदिती आणि कश्यप मुनी यांच्या पोटी पुत्र रूपात श्री विष्णूंनी जन्म घेतला, तोच हा वामन अवतार.
ॐ अग्नेय स्वाहा, यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा. ॐ शांती शांती शांती. हे बटो, स्वागत असो.
राजा, तुझे कल्याण असो. मी याचक म्हणून तुझ्या दारी आलो आहे.
हे विरोचन सुत बळीराज, हा बटू नव्हे, हे तर आहेत साक्षात श्री विष्णू. त्यांनी कश्यप ऋषींच्या पोटी जन्म घेतलाय.
वा वा वा, साक्षात भगवान विष्णूंनी जन्म घेतलाय. जय हो प्रभू, जय हो.
लक्षात घे, केवळ तुझे निर्दालन करण्यासाठीच ते दान मागतील. तुझा विनाश हाच त्यांचा जन्महेतू आहे बळीराज.
नाही नाही, प्रत्यक्ष प्रभूंविषयी अशी कल्पनाही मी करू शकत नाही आचार्य. बोलावं प्रभू, मी काय सेवा करू आपली? दान मागावं.
पृथ्वी पाहिजे. माझ्या पावलांच्या प्रमाणे फक्त तीन पावले.
तुझी राजलक्ष्मी हरण करण्यासाठीच हे तीन पावलाचं दान मागतोय हा मायावी वामन. तुझे कपट माझ्या समोर चालणार नाही वामना. जा, चालता हो इथून.
थांबा प्रभू, थांबा, जाऊ नका. आचार्य हे त्रैलोक्याचे स्वामी, मी फक्त या पृथ्वीचा स्वामी. हे महाबळी, मी फक्त बळी. त्यांनी दान न घेता जाणं माझ्या धर्माला बाधा आणणारे ठरेल. मी विरोचन पुत्र बळी या क्षणी तुम्हाला तीन पावलं पृथ्वी दान देत आहे. ब्रह्मार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु.
बळीराजानं दान दिलं, त्याच क्षणी वामनानं विराट विष्णुरूप धारण केलं.
पहिल्या पावलात त्यांनी पृथ्वी पादाक्रांत केली, तर दुसऱ्या पावलात सर्व आकाश पादाक्रांत केलं.
हे बळीराजा, आता तिसरं पाऊल मी कुठे ठेवू?
हे देवाधिदेवा, तुम्ही सर्वांचे पालन करता. आज मी खूप भाग्यवान आहे. अनेक तप करून जे साध्य होत नाही ते श्रीहरी दर्शन मला झालं आहे. आता तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा.
भगवान विष्णूंनी आपलं तिसरं पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवलं आणि त्याला पाताळात गाडून टाकलं. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी वामनावतार धारण करून सर्व चराचराचं आणि देवदेवतांचं कल्याण केलं.
तर मंडळी, तुमले कशा वाटणार हो भव्य पौराणिक देखावा नक्की सांगा आणि जर तुमले पावाले येणं शक्य होईल तर नक्की पावाले या, खूप काही शिकायला भेटेस. आता आपण यात्रा फिरी घेऊ, थोडंसं इकडे तिकडे गंमत पाही घेऊत आणि नंतर जाऊ. आणि तुमले व्हिडिओ कशा वाटणार ते नक्की सांगा आणि दुसरा असले पण दाखवा. धन्यवाद.